shabdsamuहाबद्दल एक शब्द. खूप पाऊस पडणे, अतिवृष्टी. ज्याला आई वडील नाहीत असा, अनाथ. ज्याला मरण नाही असा, अमर. न टाळता येणारे, अटळ, अपरिहार्य. कधीही नाश न पावणारे, अविनाशी. आईच्या वडिलांचे गाव, आजोळ. पायापासून डोक्यापर्यंत, आपादमस्तक. देव आहे असे मानणारा, आस्तिक. अवकाशात प्रवास करणारा, अंतराळवीर. अगदी पूर्वीपासून राहणारे, आदिवासी. केलेले उपकार जाणणारा, कृतज्ञ. केलेले उपकार न जाणणारा, कृतघ्न. सर्व इच्छा पूर्ण करणारी गाय, कामधेनू. सर्व इच्छा पूर्ण करणारा वृक्ष, कल्पवृक्ष. कानांना गोड वाटणारा, कर्णमधुर. खूप दानधर्म करणारा, दानशूर. डोंगराच्या आतील पोकळ जागा, गुहा, गुंफा. गावाच्या न्यायनिवाड्याची जागा, चावडी. वाऱ्याची लहान झोत, झुळूक. बैलाला सजवण्यासाठी त्याच्या पाठीवर घालायचे रंगीत वस्त्र, झूल. पाण्यात राहणारे प्राणी, जलचर. नारळाच्या झाडांची पाने, झावळ्या. तीन रस्ते एकत्र येतात ती जागा, तिठा. सापाचा खेळ करून दाखवणारा, गारुडी. दोरीवरच्या कसरती करून पोट भरणारा, डोंबारी. अस्वलाचा खेळ करून दाखवणारा, दरवेशी.
माकडाचा खेळ करून दाखवणारा मदारी. ईश्वर नाही असे मानणारा नास्तिक. कुणाचाही आधार नसलेला निराधार. लिहिता वाचता न येणारा निरक्षर, अक्षरशत्रू. लोखंडाचे सोने करणारा काल्पनिक दगड परीस. घोडे बांधण्याची किल्ल्यातील जागा पागा. हिरव्या रंगाचे रत्न पाचू. अर्थ समजून न घेता केलेले पाठांतर पोपटपंची. कार्यक्रम पाहणारे प्रेक्षक. जमिनीवर राहणारे प्राणी भूचर. सागरातील किल्ला दुर्ग. मनाला मोहून टाकणारे मनमोहक. गाण्यातील तान लकेर. डोंगरातील दगडात खोदलेले शिल्प लेणी. सभेत भाषण करणारा वक्ता. नवऱ्या मुलाची आई वरमाय. वाट दाखवणारा वाटाड्या. दगडावर कोरलेला लेख शिलालेख. सतत करावयाची गोष्ट सराव. लिहिता वाचता येणारा साक्षर. सर्वांनी मिळून सामूहिक. हाताने लिहिलेला मजकूर हस्तलिखित. देशासाठी आपले प्राण अर्पण करणारा हुतात्मा. मोजता येणार नाही असे अगणित, असंख्य. पायात काहीही न घालता अनवाणी. फुकट जेवण मिळण्याचे ठिकाण अन्नछत्र सदावर्त. चित्रपटात काम करणारा नट, अभिनेता. स्वतःचाच फायदा पाहणारा अप्पलपोटा. कुस्ती खेळण्याची जागा आखाडा. नदी जेथून वाहण्यास सुरू होते ते ठिकाण उगम. शिल्लक राहिलेले उर्वरित.
स्वतः श्रम न करता खाणारा ऐतखाऊ. लहान मुलांना झोपवण्यासाठी गायलेले गाणे अंगाई. कमळाप्रमाणे डोळे असणारी कमलाक्षी, कमलनयना. जगाच्या अंतापर्यंत कल्पांती. कार्यात तत्पर असणारा कार्यतत्पर. कलेची आवड असणारा कलाप्रेमी, कलासक्त. आकाशात गमन करणारा खग. हिंडून करायचा पहारा गस्त. जन्मापासून श्रीमंत गर्भश्रीमंत. चार रस्ते एकत्र येतात ती जागा चौक, चव्हाटा. टिकून राहण्याचा गुणधर्म चिकाटी. नाणी पाडण्याचा कारखाना टाकसाळ. किल्ल्याच्या भोवतालची भिंत तट. भरपूर आयुष्य असणारा दीर्घायुषी. हट्टीपणा करणारा दुराग्रही. दोन भाषा जाणणारे दुभाषे. एका धर्मातून दुसऱ्या धर्मात जाणे धर्मांतर. मनात पक्का केलेला विचार निश्चय. डोळ्यांच्या खुणांची भाषा नेत्रपल्लवी. कसलेही व्यसन नसलेला निर्व्यसनी. स्वर्गातील इंद्राची बाग नंदनवन. दुसऱ्यावर अवलंबून असणारा परावलंबी. एकमेकांवर अवलंबून असणारे परस्परावलंबी. फुकट पाणी मिळण्याचे ठिकाण पानपोई. शेतातून जाणारी लहान वाट पानंद. शत्रूला सामील झालेला फितूर. डोंगर पोखरून आरपार गेलेला रस्ता बोगदा. भांडण उकरून काढणारी भांडकुदळ. राजाची स्तुती गाणारा भाट. दुसऱ्याच्या मनातले जाणणारा मनकवडा. मोजकेच बोलणारा मितभाषी.
कमालीचा मूर्ख, मूर्ख शिरोमणी. रत्नांनी मढवलेले, रत्नजडित. सर्व रोगांवर अचूक गुणकारी असे, रामबाण. लोकांचे नेतृत्व करणारा, लोकनायक. लोकांनी मान्यता दिलेला, लोकमान्य. लोकांची आवडती व्यक्ती, लोकप्रिय. बातमी आणून देणारा, वार्ताहर. व्याख्यान देणारा, व्याख्याता. जिचा पती मरण पावला आहे अशी, विधवा. ज्याची पत्नी मरण पावली आहे असा, विधूर. कायम टिकणारे, शाश्वत. दुसऱ्याचे भाषण ऐकणारा, श्रोता. 100 वर्षे आयुष्य असणारा, शतायुषी. जुन्या रूढींचे पालन करणारा, सनातनी. दोन नद्या एकत्र मिळण्याचे ठिकाण, संगम. नेहमी खरे बोलणारा, सत्यवादी. बोधपर वचन, सुभाषित. केवळ स्वतःचा फायदा करून घेणारा, स्वार्थी. दुःखाने सोडलेला लांब श्वास, सुस्कारा. स्वतःशी केलेले भाषण, स्वगत. आपल्या धन्याशी निष्ठेने वागणारा, स्वामीनिष्ठ. हात हलवून केलेले इशारे, हातवारे. हिताची गुप्त गोष्ट, हितगुज, कानगोष्ट. हृदयाला जाऊन भिडणारे, हृदयस्पर्शी. अगदी अल्पकाळ टिकणारे, क्षणभंगूर. क्षमा करण्याची वृत्ती असणारा, क्षमाशील. आधी जन्मलेला, अग्रज. ज्याला कोणीही शत्रू नाही असा, अजातशत्रू. ज्याला कोणीही जिंकू शकत नाही असा, अजिंक्य. ज्याची कशाशी तुलना करता येणार नाही असे, अतुलनीय. ज्याचा तळ लागत नाही असा, अथांग. अपेक्षा नसताना घडलेली गोष्ट, अनपेक्षित.
मागून जन्मलेला अनुज. वर्णन करता येणार नाही असे अवर्णनीय. पाऊस मुळीच न पडणे अवर्षण. सुरक्षिततेचे दिलेले वचन अभय. ज्याची कमतरता भासते ते अभाव. पूर्वी कधीही घडले नाही असे अभूतपूर्व. कमी आयुष्य असणारा अल्पायू. थोडक्यात समाधान मानणारा अल्पसंतुष्ट. आठ हात असलेली अष्टभुजा. आतल्या आत चालणारा आंतरिक. विराजमान झालेला अधिष्ठित. ज्याचा विसर पडणार नाही असे अविस्मरणीय. लहानांपासून म्हाताऱ्यांपर्यंत आबालवृद्ध. शिष्टाचार म्हणून पाळलेले औपचारिक. स्वतःच लिहिलेले स्वतःचे चरित्र आत्मवृत्त, आत्मचरित्र. वाटेल तसा पैसा खर्च करणे उधळपट्टी. उदयाला येत असलेला उदयोन्मुख. हळूहळू घडून येणारा बदल उत्क्रांती. वस्तूचा साठा करण्याचे ठिकाण कोठार, गोदाम. मनातल्या मनात होणारा त्रास कोंडमारा. एकदम बदल घडवून आणणारा क्रांतिकारक. दुसऱ्याचे दुःख पाहून कळवळणारा कनवाळू. कार्यात गढून गेलेला कार्यमग्न, कार्यरत. किल्ल्याभोवती खणलेला पाण्याचा थर खंदक. शरीराच्या पुष्टीसाठी द्यायचा आहार खुराक. आकाशाचा भेद करणारा गगनभेदी. डोंगर कपारीत राहणारे लोक गिरिजन. चिंतिलेले देणारा मणी चिंतामणी. पटकन पेट घेणारे ज्वालाग्राही. जाणून घेण्याची इच्छा असणारा जिज्ञासू. दोन बोटांचे माप तसू.
दोनदा जन्मलेला द्विज. सतत उद्योग करणारा दीर्घोद्योगी. उपेक्षिलेले वा पिडले गेलेले दलित, उपेक्षित. दैवावर हवाला ठेवून राहणारा दैववादी. दोन नद्यांमधील प्रदेश दोआब. विशिष्ट ध्येय समोर ठेवून वागणारा ध्येयनिष्ठ. हत्यार नसलेली अवस्था निशस्त्र. देवापुढे सतत तेवत असणारा दिवा नंदादीप. ज्याचे घरदार नष्ट झाले असा निर्वासित. न्यायाच्या बाबतीत कठोर वागणारा न्यायनिष्ठुर. पायांच्या नखांपासून डोक्यापर्यंत नखशिखांत. कशाचीही इच्छा नसणारा निरीच्छ. दूर लोटले गेलेले परस्थ. आजारी लोकांची शुश्रूषा करणारी परिचारिका. पश्चिमेकडील देशातील लोक पाश्चात्य, पाश्चिमात्य. पूर्वेकडील देशातील लोक पौर्वात्य. कठोर हृदय असणारा पाषाण हृदयी. जगाचा नाश होण्याची वेळ प्रलयकाळ. 12 खिडक्या असलेला महाल बारादरी. ज्याला खूप माहिती आहे असा बहुश्रुत. निरर्थक गोष्टी भाकडकथा. सपाट जमिनीवरचा किल्ला भुईकोट. शिकारीसाठी बांधलेला उंच माळा मचान. मनाचे समाधान होईपर्यंत मनसोक्त. हत्तीला काबूत ठेवणारा माहूत. मोजकाच आहार घेणारा मिताहारी. सूर्योदयापूर्वीचा काळ पहाट. बैलाच्या मानेवरचा उंचवटा वशिंड. वर्तुळाकार फिरणारा सोसाट्याचा वारा वावटळ. लढाईत शौर्याने लढणारी स्त्री वीरांगना. एकाच काळात झालेल्या व्यक्ती समकालीन.
स्वतःबद्दल अभिमान असणारा स्वाभिमानी. समाजात चांगल्या सुधारणा घडवून आणणारा सुधारणावादी. स्वतःच्या इच्छेने स्वैरपणे वागणारा स्वच्छंदी. विशिष्ट विचाराला चिकटून राहणारे हटवादी. शत्रूच्या गोटातून गुप्त बातम्या काढणारा हेर. दररोज प्रसिद्ध होणारे नियतकालिक दैनिक. आठवड्याने प्रसिद्ध होणारे नियतकालिक साप्ताहिक. 3 महिन्यातून एकदा प्रसिद्ध होणारे नियतकालिक त्रैमासिक. वर्षातून एकदा प्रसिद्ध होणारे वार्षिक. अनेक गोष्टीत एकाच वेळी लक्ष ठेवणारा अष्टावधानी. कन्याकुमारीपासून हिमालयापर्यंत आसेतू हिमाचल. जनावरांच्या तळपायाचा टणक भाग खूर. जेथे मूर्ती असते तो देवळाचा आतील भाग गाभारा. भाताची लावणी करताना म्हणायची गाणी चकवे. Thanks for watching.